मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण, त्यानंतर आमरण उपोषण आणि साखळी उपोषण सुरू केलं होतं. याच अनुषंगाने नाशिकच्या शिवतीर्थावर सकल मराठा समाजाच्या वतीनं 102 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला मराठा आरक्षणासाठी 24 डिसेंबरचा अल्टिमेटम दिला होता. 23 डिसेंबर रोजी नाशिकच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवतीर्थावर बैठकीचं आयोजन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये घेतलेल्या इशारा सभेनंतर जो निर्णय घेतला जाईल तो मराठा समाजाला मान्य असेल, त्यानंतरच पुढची दिशा ठरेल, असंही यावेळी नाशिकच्या शिवतीर्थावर मराठा बांधवांनी सांगितलंय.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
एकच मिशन, जय जिजाऊ.
गेल्या 102 दिवसापासून नाशिकच्या शिवतीर्थावर साखळी उपोषण सुरू आहे. तर आता 24 डिसेंबर म्हणजे एक दिवसाचा कालावधी आहे, परंतु मनोज जरांगे पाटलांच्या निर्णयावर नाशिक जिल्हा सकल मराठा समाज पुढची दिशा ठरवणार आहे. तर यावर आपलं म्हणणं काय?
आत्ताच आमचे सकल मराठा समाजाचे नेते आणि करणभाऊ गायकर असतील, सुनीलभाऊ बागुल असतील आणि आत्ता या स्थितीला जरांगे पाटलांचा सभा सुरू आहे आणि 102 दिवसापासून या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. या साखळी उपोषणामध्ये ह्या आमच्या शहर, तालुका आणि जिल्ह्यातील सगळे मराठा बांधव वेळोवेळी या ठिकाणी येऊन त्यांनी भेटी दिलेल्या आहेत, त्यांनी या ठिकाणी सपोर्ट दिलेला आहे आणि आमची जी भूमिका आहे, जी जरांगे पाटलांची भूमिका आहे तीच भूमिका आहे. जरांगे पाटील आजच्या सभेनंतर जी काही भूमिका घेतील ती ह्या व्यासपीठावरून मंगळवारी ठरली जाईल. ह्या व्यासपीठावरती मंगळवारी सर्वांची एक मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्ये जो निर्णय होईल, जो जरांगे पाटलाचा निर्णय असेल तो आमच्या सर्वांचा निर्णय असेल आणि इथून पुढं जे काही जरांगे पाटील भूमिका घेतील त्याला नेहमीच आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि राहू.
हे सभा अजून चालू आहे. जरांगे पाटील जोही निर्णय घेतील तो निर्णय सकल मराठा समाजाला मान्य असेल, नाशिक जिल्ह्याला मान्य असेल. त्या संदर्भात आजची या शिवतीर्थावर बैठक झाली. बीड येथे इशारा सभेचं सगळं आत्ता लाईव्ह प्रशिक्षण चालू आहे. इथं आम्ही सगळ्यांनी एकमतानं एकच निर्णय घेतला की जोही निर्णय येईल तो निर्णय नाशिककर मानतील आणि त्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होतील.
मुंबईचा जर सांगितलं मुंबईला जायचं आहे तर त्याची काही तयारी काही?
मुंबईला जायचं तर नाशिक हे मुंबईचं नाक आहे, लक्षात घ्या. नाक दाबलं का तोंड उघडतं. आम्ही नाशिकचे रस्ते जरी बंद केले तरी मुंबई बंद होईल. तुम्ही जमावबंदी लागू करून कोविडचं ढोंग करून काय सिद्ध करताय? सरकारने आमची फसवणूक करू नये. सरकारला जर वाटत असेल की मराठ्यांना जर खेळवत ठेवलं तर मराठे एक दिवस वेगळे होतील, अजिबात नाही. आजची सभा ही सरकारने बघून घ्यावी. तुम्ही जितकं लेट कराल तितके मराठे एकजूट होतील आणि ते मराठे जर मुंबईत आले तर तुम्हाला परवडणार नाही. म्हणून सरकारने या महाराष्ट्राची प्रतिमा, मुंबईची जर काळजी असेल तर सरकारने निश्चितपणे निर्णय घ्यावेत. आणि आम्ही मुंबईत काय आंदोलन करायला येतच नाही, आम्ही मुंबई फिरायला येतोय.
मुंबई तुम्ही जाण्या अगोदरच त्यांनी त्या ठिकाणी 144 ही कलम लावली आहे.
मग त्यांच्या मंत्रालयात लावा ना 144 कलम, त्या रेल्वे स्टेशनला लावा, विमानाला लावा, विमानतळावर लावा, जे मॉल आहेत, जे रात्रीचे बार चालू आहे 4 वाजेपर्यंत तिथं लावा, ते डान्स बार बंद करा, त्याच्यात एक कलम लावा ना. मराठे हे फिरायला येणार आहे, मग पर्यटकावर तुम्ही काय तिथं काय मराठ्यांचं काय असं टॅगलाईन आहे का? आमच्या कपाळावर लिहिलं काय मराठा आहे? अहो आम्ही फिरायला जाणार आहे, मुंबई पाहायला जाणार आहे. मुंबई बघणं आमचा अधिकार आहे, आमची राजधानी आहे आणि त्या राजधानीत जाण्यासाठी कोणीही कोणाला रोखू शकत नाही. तुम्ही रेल्वेतून काय मराठ्यांना उतरून देणार आहे का खाली?
नाही, रेल्वेचा एक विषय म्हणून त्यांनी पूर्ण ट्रॅक्टरवाल्यांना नोटिसा दिल्या.
सरकारचा अभ्यास कमी, तुमच्या लक्षात आलं का? हे मराठे, अरे आम्ही या महाराष्ट्राची शान आहोत. हा महाराष्ट्र आमच्या पूर्वजांनी त्यांच्या रक्ताच्या शौर्याच्या बलिदानानं मोठा केलेला महाराष्ट्र. ट्रॅक्टर म्हणजे काय? आला मला उद्या एक पोतं तांदळाचं विकायचं, मला मुंबईला जायचंय. शासनाच्या धोरणाप्रमाणे, त्यांच्या नियमाप्रमाणे, पोलिसांनी ज्या पद्धतीने सांगितलं की ट्रॅक्टर तुम्हाला वापरता येत नाही आंदोलन, आम्ही आंदोलन वापरत नाही ना. आम्हाला मुंबईला फिरायला जायचंय आणि त्याच्यासाठी तिथं जाऊन आमच्याकडे पैसे नाही आहे, तर आम्ही आमच्या घरातलं जे शेतीतले जे साहित्य आहे, जे शेतीमध्ये पिकतं ते घेऊन ट्रॅक्टरमध्ये जाणार. आता मुंबईत चोऱ्या किती होतात, आमचं आरक्षण यांनी चोरलंय, तो एक चोर तिथं बसेल मुंबईला, भुजबळ नावाचा.
नाही, हां, भुजबळ नावाहून विषय त्यांनी संपूर्ण त्यांचे भाषण मागं घेतो आणि AC आणि ST मधून जरांगेंनी मागितलं तरी माझा सपोर्ट आहे असं बोलले.
अहो तो हे बघा, भुजबळ साहेबांना पहिली गोष्ट तर कायदाच कळत नाही, ते मिमिक्री आहे. भुजबळ साहेब हे नौटंकी करणारे माणसं आहेत, त्यांना त्यांचं भाषण काय असतं हेच कळत नाही. आता ते जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने टीका केली, मला असं वाटतं त्यांनी 2 पॅक लावून तिथे भाषण केलंय का काय आम्हाला माहीत नाही. पण भुजबळ साहेबांनी एवढं लक्षात घ्यावं, मराठे हे संविधानिक आरक्षण मागताय, ते आरक्षण आम्ही मिळू.
आजच्या मराठा समाजाच्या 102 दिवसाचा जो साखळी उपोषण चाललं होतं त्या संदर्भामध्ये साखळी उपोषण माघार घ्यायची का ते कंटिन्यू चालू ठेवायचं, त्याच पद्धतीने जरांगे पाटलाचा आदेश काय येतो आणि आंदोलनाची रूपरेषा पुढे काय मिळते त्या दृष्टिकोनातून आत्ता मिटिंग झाली आणि हीच मिटिंग परत मंगळवारी आहे. या मंगळवारी बाकीच्या रूपरेषा ठरवण्यात येईल.
या ठिकाणी नाना बच्चाव जे 102 दिवसापासून उपोषण करताय, आपण त्यांना विचारू की जे 102 दिवस झाले तर आता याच्या पुढं काय ध्येय धोरणं ठरणार आहेत, काय सांग?
हे आंदोलन जरांगे पाटलांचं 17 दिवसाचं उपोषण, आमरण उपोषण संपल्यानंतर सुरू झालेलं आहे आणि तिथून आज 102 दिवस झाले. जरांगे पाटील जी भूमिका घेतील, जी पण भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर राहायचं असं आम्ही पहिल्या दिवसापासून निर्धार केलेला आहे. आणि आजही जरांगे पाटील जो निर्णय घेतील, नाशिक जिल्ह्यातला मराठा समाज जरांगे पाटलांच्या भूमिकेशी तंतोतंत बांधील आहे, एवढंच यावेळी सांगतो.
आता हे जे साखळी उपोषणाचे 102 दिवस चालू आहे, याची कधी सांगता करणार?
आता आजच्या तिथल्या सभेत काय ठरतं त्याच्यानंतर ह्या साखळी उपोषण पुढं कंटिन्यू ठेवायचं किंवा आंदोलनाची काय दिशा आहे त्या सगळ्या आता समाज बांधव सगळे इथं करंजी आहे, नाना आहेत, सगळी मंडळी आलेलीच समाजातली सगळी ज्येष्ठ, तर याचा सगळा निर्णय आता आम्ही मंगळवारी घेणार आहोत आणि मंगळवारच्या मीटिंगनंतर पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला सगळ्यांना सविस्तर सांगू.
या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
कशाबद्दल आता तू एकच मिनिट. गेले 102 दिवस जे उपोषण चालू होतं त्या संदर्भाने हे झालेली आहे, सभा झालेली आहे. आणि महत्त्वाची अशासाठी आहे की मनोज जरांगे साहेब आज जे बीडमधल्या सभेनंतर पुढच्या आंदोलनाची दिशा देतील त्याप्रमाणे इथून पुढे हे आंदोलन पुढे जाणार आहे आणि पूर्ण नाशिक जिल्ह्यातले मराठा बांधव त्यासाठी एकवटलेले आहेत. आणि इथून जो मनोज जरांगे साहेब जो निर्णय इथल्या यांना देतील, इथल्या कार्यकर्त्यांना देतील, तोच निर्णय जो आहे तो नाशिक जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना जाईल आणि त्याप्रमाणे या आंदोलनाची पुढची दिशा असणार आहे.
की आपण पाहू शकतो की आजच्या संपूर्ण बैठकीमध्ये जो मनोज जरांगे पाटील यांचा जो निर्णय येईल तोच अंतिम आहे. या ठिकाणी मी ज्ञानेश्वर सुरासेसह कॅमेरामॅन विक्रम गायधनी, आपला महाराष्ट्र.
आज नाशिक शहरातील शिवतीर्थावरील उपोषणाला 102 दिवस झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने आज मराठा समाजाची इथं बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीसाठी समाजातील सगळे घटक उपस्थित होते. मुळात आज जरांगे पाटलांची बीडमध्ये जी मोठी सभा होती त्या सभेतून जो अल्टिमेटम दिलेला आहे 24 डिसेंबरचा, तर त्याच्या संदर्भाने जी भूमिका आहे ती आजच्या सभेतून जाहीर करणार असल्यामुळे आम्ही जी आजची जी बैठक लावली त्या निमित्तानेच होती. आणि आज जरांगे पाटलांनी जी भूमिका मांडली की 20 जानेवारीपासून मुंबईमध्ये ते आमरण उपोषणाला बसणार आहेत, त्यामुळं आज आमचा असा निर्णय झाला की इथलं साखळी उपोषण मंगळवारी म्हणजे 26 तारखेला या उपोषणाची सांगता करायची आणि संपूर्ण जिल्हाभर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी गाव बैठका घेण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे.
जय शिवराय. नाशिकच्या सकल मराठा समाजाच्या शिवतीर्थावर गेल्या 102 दिवसापासून सुरू असलेला मराठा आरक्षणाच्या साखळी उपोषणाच्या आजच्या दिवशी नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाची या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीच्या निमित्ताने गेल्या 102 दिवसापासून सातत्याने अखंडितपणे या समाजाच्या या उपोषणाच्या व्यासपीठावर मोठ्या त्यागाने, समर्पणाने आणि घरादारावर तुळशीपत्र ठेवून ज्या उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण केलं त्या उपोषणकर्त्याचा ऋणनिर्देश करण्यासाठी आजची बैठक ठेवली होती. दुसरा महत्त्वाचा ठराव की मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो निर्वाणीचा इशारा या इथल्या राज्य सरकारला दिला आहे, जे मराठा समाजाच्या आड येणाऱ्या ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थांना पुन्हा एकदा आंदोलनाच्या माध्यमातून ठिकाणावर आणण्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी मराठा समाजाचं भव्य दिव्य असं विक्रमी आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी 20 जानेवारीची तारीख दिली. या तारखेच्या निमित्ताने यापुढे मंगळवारी 26 तारखेला नाशिकचं हे 105 दिवसाचं साखळी उपोषण या ठिकाणी त्याची सांगता करून आम्हाला नाशिक जिल्ह्यातील गाव खेड्यापर्यंत मराठा समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून त्यांना मुंबईच्या आंदोलनाची भूमिका पटवून द्यायची आणि मराठा आरक्षणासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यासह इतर खेड्यापाड्यातील, गाव खेड्यातील सर्व मराठ्यांना या आंदोलनात जोडण्याचं काम सातत्याने सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही करणार आहोत. यासाठी मराठा समाजाचे, सकल मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, गाव खेड्यातले सर्व कार्यकर्ते जोडण्याचं काम सातत्याने करणार आहे. या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही जे समाजातील सर्व घटक जोडले त्यांना सातत्याने बांधून ठेवण्यासाठी एक साखळी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी चर्चा केली आणि भविष्यात मराठा समाजाच्या कुठल्याही सुखादुःखामध्ये आम्ही सगळे संघटित असू, एकत्र असू असा शब्द आजच्या बैठकीतून उमटला. एवढं बोलून येथे थांबतो.
मराठा समाजाला सरसकट कुणबीचे दाखले द्या, मराठा समाजाला आरक्षण द्या यासाठी आता मराठा समाज आक्रमक झालाय. यानंतर पुढची दिशा ठरवण्यासाठी तसेच मुंबईकडे आगेकूच करण्यासाठी मंगळवारी पुन्हा मराठा समाजाकडून बैठकीचं आयोजन होणार असल्याची माहितीही उपस्थितांनी दिली आहे. Star 24 Fast News Ankita More, Nashik.